नमस्कार, मी मिनल माळी मढवी आणि तुम्ही पाहत आहात News Marathi 24x7. आजच्या या दिवाळी स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊया धनत्रयोदशीचं खरं महत्त्व, आरोग्याचं धन आणि श्रद्धेचं सोनं. आज आपण साजरी करतोय धनत्रयोदशी. ही फक्त उत्सवाची सुरुवात नाही, तर समृद्धी, आरोग्य आणि आयुष्याच्या नव्या उजेडाची नांदी आहे. दिवाळीच्या या मंगल प्रसंगी धनत्रयोदशी या दिवसाचं खरं महत्त्व काय आहे, धनत्रयोदशी म्हणजे काय, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. सुरू झाली आहे दिवाळी, प्रकाशाचा, उत्सवाचा आणि श्रद्धेचा सण. हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षातील त्रयोदशी म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी देवता प्रकट झाल्या, ज्यांच्या हाती अमृत कलश होता. धन्वंतरी म्हणजेच आयुर्वेदाचे जनक, आरोग्याचे अधिष्ठाता देव. म्हणूनच या दिवशी आरोग्याची, आयुष्याची आणि धनधान्याची प्रार्थना केली जाते. धन म्हणजे फक्त पैसा नव्हे, तो आहे आरोग्य, ज्ञान, कुटुंब आणि मनाची समृद्धी. ज्याच्याकडे या सर्व गोष्टी आहेत तोच खरा श्रीमंत. म्हणूनच या दिवशी आपण लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू करतो आणि समृद्धीचं स्वागत करतो. धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी, नवं भांडं किंवा काहीतरी खरेदी करणं हे शुभ मानलं जातं, कारण विश्वास आहे की आज खरेदी केलेलं धन हे वर्षभर वाढलं जातं. स्त्रिया घराघरात साज शृंगार करतात, दिवे लावतात आणि सायंकाळी धन्वंतरी पूजन करून आरोग्याची प्रार्थना करतात. अनेक ठिकाणी वैद्यकीय व्यावसायिक, डॉक्टर आणि आयुर्वेदिक तज्ज्ञ या दिवशी धन्वंतरी पूजन करतात. धनत्रयोदशीचा आध्यात्मिक अर्थ असा आहे की आरोग्य हेच खरं धन आणि मनशांती हीच खरी समृद्धी. लक्ष्मी प्राप्तीच्या आधी आपण आरोग्याची आणि आयुष्याची कदर करायला हवी. म्हणूनच दिवाळीची सुरुवात धन्वंतरी पूजनानं होते. म्हणजेच पहिल्यांदा शरीर आणि आत्मा निरोगी, मगच धनवैभव. आजच्या धकाधकीच्या या जीवनात धनत्रयोदशी आपल्याला स्मरण करून देते की पैसा कमवणं गरजेचं आहेच, पण आरोग्य टिकवणं त्याहूनही महत्त्वाचं. या दिवशी आपण स्वतःसाठी वेळ काढूया, कुटुंबासोबत आरोग्यपूर्ण सण साजरा करूया आणि मनापासून आभार मानूया त्या देवी शक्तींचं ज्या आपल्याला जीवन देतात. धनत्रयोदशी म्हणजे फक्त खरेदीचा दिवस नाही, तर तो आहे आरोग्य, श्रद्धा आणि समृद्धीच्या नव्या पर्वाची सुरुवात. दिवे उजळलेत, घराघरात उत्साह पसरलाय, आकाशात फटाक्यांची आतिषबाजी आणि मनामनात आनंदाचा स्फोट. News Marathi 24x7 तर्फे आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आरोग्य संपन्न रहा, समृद्धीचा दिवा नेहमी तुमच्या आयुष्यात उजळत राहो. दिवसभराचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.